नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील सर्व राज्यांचे राज्यपुष्प. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्राचे राज्यपुष्प आहे जारूल, त्याला ताम्हण असे देखील म्हणतात. अरुणाचल प्रदेशचे राज्यपुष्प आहे द्रौपदी माळा. आसाम या राज्याचे राज्यपुष्प आहे द्रौपदी माळा. आंध्र प्रदेशचे राज्यपुष्प आहे वॉटर लिली. ओडिसाचे राज्यपुष्प आहे अशोकाचे फूल. बिहारचे राज्यपुष्प आहे झेंडूचे फूल. छत्तीसगडचे राज्यपुष्प आहे झेंडूचे फूल. झारखंडचे राज्यपुष्प आहे पळसाचे फूल. उत्तर प्रदेशचे राज्यपुष्प आहे पळसाचे फूल. हरियाणाचे राज्यपुष्प आहे कमळाचे फूल. गुजरातचे राज्यपुष्प आहे झेंडूचे फूल. पंजाबचे राज्यपुष्प आहे ग्लेडियोलस. राजस्थानचे राज्यपुष्प आहे रोहिडा. कर्नाटकचे राज्यपुष्प आहे कमळ. सिक्कीमचे राज्यपुष्प आहे डेंडोबियम नोबेल. तामिळनाडूचे राज्यपुष्प आहे ग्लोरी लिली. त्रिपुराचे राज्यपुष्प आहे नागकेसर.
उत्तराखंड राज्याचे राज्यपुष्प आहे ब्रह्मकमळ. हिमाचल प्रदेशचे राज्यपुष्प आहे गुलाबी बुरांश. केरळचे राज्यपुष्प आहे गोल्डन शावर. मध्य प्रदेशचे राज्यपुष्प आहे पोपटाचे फूल. मणिपूरचे राज्यपुष्प आहे सिरुई लिली. मेघालयचे राज्यपुष्प आहे लेडीज स्लीपर. मिझोरमचे राज्यपुष्प आहे रेड वांडा. नागालँडचे राज्यपुष्प आहे बुरांश. तेलंगणाचे राज्यपुष्प आहे तागेंदू. गोवा या राज्याचे राज्यपुष्प आहे लाल जास्वंद, त्याला लाल जास्मिन असे देखील म्हणतात. पश्चिम बंगालचे राज्यपुष्प आहे पारिजात. जम्मू आणि काश्मीरचे राज्यपुष्प आहे काश्मीरी चमेली. दिल्लीचे राज्यपुष्प आहे अल्फाल्फा. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.